नमस्ते फ्रेंड्स, तर हे बघा आम्ही थोडीशी बाहेर आली आहे संध्याकाळच्या वेळेस कामानिमित्त.
चालू. अरे खूप दिवसापासून ती बंद पडलेली, तर आयुष लय हुशार, आयुष म्हणतो मम्मी बरोबर इथं नाही याच्यात प्रॉब्लेम आहे. त्यांनी तरी दोन तीन दिवस चिकट टेप लावून चालू केली, पण नंतर काही चालूच होईना. म्हटलं तर आता वेल्डिंगच करून आणू.
असं नाही ठेवायचं बरं का, नुसती चिकट टेपला.
हा
चिकट टेपला नाही ठेवायचं नुसती वायरी ते लागलं ना तर.
हा तेच ना, मी त्याला म्हटलं अरे तुला करंट पण बसलं म्हणे, मग मी काही नाही.
करंट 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 लावू द्या, पण ती वायर जर एकडे लागली तर वायर जाईल एखादी बाजू.
हा का?
तर इथे माझी जी व्हिडिओ काढण्याची जी रिंग लाईट आहेत ना, तर रिंग लाईट अक्षरशः बंद पडलेली होती. तर घरी थोडीफार माझ्या मुलांनी जॉईंट वगैरे करून चालू केलेली, पण मग दोन तीन दिवसापासून ती चालूच नव्हती. तर म्हटलं आता चला आपण जाऊयात थोडंसं आमच्या इथे पंपिंगला आणि पंपिंगवरनं रिपेअर करून आणूयात. तर हे बघा थोडंसं मग रिंग लाईट पण रिपेअर केली आणि मुलांचे जे म्हणजे मला पण थोडीफार शॉपिंग करायची होती आणि मुलीसाठी पण थोडीफार स्कूलसाठी कार्डशीट पेपर वगैरे घ्यायचे होते मला इथे, तर मी आली होती. तर हे बघा इथे आमच्या इथे एक निवारा संकुल आहेत, निवारा शॉप्स आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या पण वस्तू हव्या असेल ना तर इथं भेटतात. तर मग इथे घेण्यासाठी आली होती. तर इथे शॉपिंग करत आहेत आता मुलांचं जे पण साहित्य आहे ते, कारण की त्यांना कसं क्राफ्टसाठी जे पेपर्स वगैरे आहेत किंवा डिंक किंवा भरपूर ज्या वस्तू आहेत ना त्यांना त्या घ्याव्या लागतात. तर हे बघा मी सगळं घेण्यासाठी मी इथे आली होती आणि थोडं माझं पण कामच होतं, म्हटलं मग चला आपण जाऊयात.
दुसरा नाही डिझाईन मध्ये नाही आहे का?
डिझाईनमध्ये नाही ते खड्याच्या नाही मध्ये ते खडे.
हे काय असं ना, हे काय मग ही ही नको दुसरी
हा, गोल्डन नको घेऊ मग. गोल्डन.
तिकडे कर ना फोन, तिकडे आण माझ्या इकडे कर फोन. हे बघू ना इकडे कर ना, थोडं जवळ धर ना, इकडे जवळ करतो. नाही ना ती गोल्डन आहे ना एक, ही एक आणि गोल्डन एक. हा ती एक, ही नाही बोलू तुला मी.
गोल्डन आहे.
दुसऱ्या डिझाईनच्या नाही हा ना भाऊ. हे कानातले वाटतं हे, हे दुसरे बघ ना ते डिझाईनचं काय ते.
कानातले नाही.
हे बघ हे काय, हे बघ हे.
कानातले नाही, झिंगूर नाही.
आणि मी इथे बघत होती नोज रिंग्स, म्हणजे मला इथे रो नोज रिंग हवी होती व्हिडिओ काढण्यासाठी, तर मी इथे बघत होती. पण मग डिझाईनच्या वगैरे यांच्याकडे काही नव्हत्या, कारण की आमच्या इकडे कसं जास्त करून ज्या नोज रिंग्स आहेत कोणी घालत नाहीत, सिम्पल एक मुरणी घालतात नाकामध्ये. तर मला आपली रिंग हवी होती, तर बघत होती मी इथे त्यांच्याकडे होत्या, पण मग खूपच जुन्या होत्या, म्हणजे इथे कोणी घेत नाही, त्याच्यामुळे त्या काही शॉपमध्ये ठेवत नव्हत्या इतक्या रिंग्स. आणि मग त्याच्यामध्ये बघून घेत होती की कुठले चांगले आहेत. अगदी सिम्पल होत्या, डिझाईनच्या एक पण नव्हती. तर मग ज्या इथे मला भेटल्या त्या मी घेत होती एक दोन. आणि बायकांचं कसं असतं की काही खरेदी करायचं म्हटलं तर खूपच साऱ्या म्हणजे नीलपेंट वगैरे मेकअपच्याच वस्तू खरेदी करण्यामध्ये वेळ जातो. तर त्याच बघत होती मी इथे. आणि नंतर मग हा दादा पण आहेत ना शॉपवाला, जेव्हा मला बघितलं त्याने मी व्हिडिओ काढते म्हणून, तर मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही का व्हिडिओ काढतात. मग मी त्यांना सांगितलं की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकते. तर तो दादा बोलला की ठीक आहे काढा, काही प्रॉब्लेम नाही आहेत. कारण की काय होतं, आपण व्हिडिओ काढत असतो तर काही काही ठिकाणी जर एखाद्या शॉपमध्ये किंवा एखाद्या दुसऱ्या मॉल बिलमध्ये कुठे जर गेलोत ना तर काहींना प्रॉब्लेम असतो, ते काय बोलता व्हिडिओ काढू नका. पण मग हा दादा बोलला काय नाही, व्हिडिओ काढायला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही व्हिडिओ काढू शकतात. आणि तो बोलला तो बोलला की माझा पण पहिले यूट्यूब चॅनल होता आणि नंतर मग माझ्या अभ्यासामुळं मी तो बंद केला, पण मग चांगला आहे यूट्यूबवर काम करणं. तर तो काहीच बोलला नाही, त्यांनी व्हिडिओ काढू दिला, तिकीट काढा म्हटला. कारण की मला बहुतेक असा अनुभव आला आहे की मी एक दोन ठिकाणी जर गेलेत ना, कुठे व्हिडिओ काढायला लागले, पर्सनल त्यांचं शॉप असेल तर शॉपमध्ये म्हणजे पब्लिक प्लेसमध्ये कोणी काय बोलत नाही, पण मग पर्सनली कोणाचा एखादा शॉप असेल ना तर तिथं अक्षरशः व्हिडिओ काढू देत नाहीत. कारण की त्यांना प्रॉब्लेम असतं की नको आमच्या शॉपचा व्हिडिओ, म्हणजे असतात काही काही असे, पण मग काही प्रॉब्लेम नाही आहेत.
दांडा घेतला म्हणून आहे ना बॉल तिकडे गेला रस्त्याकडे.
आणि कुठे बाहेर जर गेलं आणि मुलं जर सोबत असलेत ना तर खूपच मुलं हट्ट करतात वस्तू घेण्याचा.
काढ तो पेपर दे इकडे.
तर मुलीला पण तिच्या ज्या कामाच्या वस्तू आहेत त्या मी इथे घेऊन दिलेल्या आहेत आणि मुलाला पण मग एक बॉल घेऊन दिलेला आणि तिला पण एक डॉल वगैरे घेतलेली. कारण की त्यांचं कसं असतं, कुठे बाहेर जर सोबत जर घेऊन गेलं ना तर काही ना काही हवंच असतं आणि ते घे घेऊनच द्यावं लागतं, नाहीतर खूपच जिद करतात की मला ते हवं आहे हवं आहे. आणि हे बघा त्यांच्या अक्षरशः शॉपिंगमध्ये मी चावी कुठं ठेवली हेच ब म्हणजे विसरली, तर मला खिशामध्ये चावी सापडली माझ्याच. कारण की होतं असं, आपण कुठे पण बाहेर जेव्हा जातो ना तर तेव्हा मग खूपच कन्फ्युजन होतं, खूप वस्तू सांभाळायच्या असतात, मुलांना पण सांभाळायचं असतं. आणि हे बघा आता सर्व शॉप म्हणजे मला ज्या वस्तू हव्या होत्या ना त्या मी घेतलेल्या आहेत. आणि आता म्हटलं थोडंसं आपण इथं गिल्ली भेळ वगैरे खाऊयात, कारण की माझं काही नाही, पण मुलं काय बोलत होते की मम्मी आपण गिल्ली भेळ खाऊ किंवा मग पाणीपुरी त्यांना खूप आवडते, आपण खाऊयात. तर मग म्हटलं चला खाऊया आपण.
जाय मला सोडून काय. नाही.
ती बॉल ना तुम्ही लय फटके खाणार आहे.
हे माझं ते परत तिकडे काय त्या बॉल इकडे कस काय आला?
आणि आता इथे घेतली आहेत पाणीपुरी. आणि हे बघा माझ्या मुलांचं आहेत ना, पहिले मम्मी तू खाय नंतर आम्ही खातो. तर मग आम्ही सर्वांनी अशा मग दोन पाणीपुऱ्या आणि एक गिल्ली भेळ इथे घेतलेली आहेत. आणि खूपच तिखट केली होती, तर मग त्यांना म्हटलं थोडीशी फिक्की करा, कारण की खूपच तिखट लागलं. म्हणजे मग जी मोठी माणसं असतात ना तर तिखट खातात, तर मग थोडीशी फिक्की हवी होती, त्याच्यामुळे फिक्की त्यांच्याकडे मागवत होती. आणि त्यांना म्हटलं की थोडीशी फिक्की द्या म्हणून आम्हाला. आणि आता पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर आम्ही इथं घेतली गिल्ली भेळ, म्हणजे एक एकच डिश घेतली होती, तर सगळ्यांनी मग थोडी थोडी साईडला घेऊन आम्ही खाल्लीत. हे बघा. आणि आत्ता आम्ही गिल्ली भेळ वगैरे खाऊन फायनली चाललो आहोत घरी, कारण की आत्ता थोडासा उशीर झाला होता, नऊ साडेनऊ वाजले होते. तर म्हटलं आता घरी जाऊयात, कारण की घरी पण मग घरी जाऊन पण काही कामे आहेत ती करायची होती.
तर हे बघा, मी आता गेली होती पंपिंगला, तुम्ही आता बघितलं असेल. तर आता मी घरी आली आहेत आणि आता वाजले आहेत नऊ. म्हणजे गायींचं सर्व जे कामं आहेत ना ते आवरून पंपिंगला गेली होती आणि आता पंपिंगवरून आलो आहोत. म्हणजे मी माझी मुलं आम्ही गेलो होतो आणि माझे मिस्टर जे आहेत ते ड्युटीवर गेले आहेत, कारण त्यांना सेकंड शिफ्ट आहे त्याच्यामुळे. तर थोडंसं दुसरं पण काम होतं, मुलीला कार्डशीट पेपर आणायचा होता, त्याच्यानंतर मुलीचं जे आधार कार्ड आहे त्याची झेरॉक्स पण आणायची होती. तर असे भरपूर छोटे छोटे दोन तीन कामे होती तिथे केली मी. तर मग ते सर्व कामे झाल्यानंतर आम्ही, तुम्हाला माहीत असेल की गिल्ली भेळ पण खाल्ली, कारण की बाहेर जर कुठं गेलं गेल्यावर आहे ना तर मुलांचं पहिलं असतं की काहीतरी खायचं. तर मग आम्ही गिल्ली भेळ खाल्ली आणि पाणीपुरी पण खाल्ली, तुम्ही बघितलं असेल. तर हे बघा, मी इथे छोट्या छोट्या ज्या मुरणी आहेत ना, तर छोट्या छोट्या दोन तीन प्रकारच्या मुरण्या आणल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ही एक आहेत नथ पण आणली आहेत. आणि मी जी घातलेली आहेत ना तर ही पण मुरणी मी तिथनं आणली आहेत, कारण की मला अशा मुरण्या हव्या होत्या गोल रिंगवाल्या. तर भरपूर दिवसापासून बघत होती, मला कुठे भेटत नव्हत्या, कुठल्याही शॉपमध्ये नाही आहेत, कारण की आमच्या इकडे कोणी काही अशा रिंगवाल्या मुरण्या घालत नाही आहेत. पण मला एक हौस होती की आपण घ्याव्यात आणि घालाव्यात, म्हणून मी आता रिंगवाल्या मुरण्या घेतल्या आहेत. तर याच्यामध्ये दोन तीन टाईपच्या आहेत. तर कमेंट करून सांगा कशा वाटत आहेत, कारण की चांगल्या वाटत्या की नाही. कारण की आमच्या आमच्या इकडे आहेत ना सर्व अशा छोट्याशा खड्याच्या मुरण्याच घालतात, छोटी मोठी जी पण आहेत ना सिंगल मुरणी घालतात, अशा रिंगवाल्या मुरण्या कोणी वापरत नाही आहेत. पण मग म्हटलं चला आपण घालून बघूयात छान दिसतं की नाही. तर आता मी घेतलेले आहेत, चांगल्या चार पाच घेतल्या आहेत. तर ही बघा, मला कमेंट करून नक्की सांगा की मला छान वाट दिसते की नाही. आणि त्याच्यानंतर <clears throat> इथे मी घेतले आहेत नेल पेंट्स.
तर ह्या नीलपेंट्स पण बघा, चार ते पाच अशा नीलपेंट्स आहेत. तर हे बघा, ह्या पण आहेत, ह्या दोन आहेत. तर अशा पाच नीलपेंट्स मी इथे घेतल्या आहेत. आणि नंतर मुलगा पण होता सोबत, त्यांनी पण एक बॉल घेतलेला. आणि आत्ता वाजले आहेत नऊ. तर आता जेवण वगैरे करून घेतो आणि नंतर, कारण की सकाळी पण लवकर उठावं लागतं, गाईंचं आवरावं लागतं, तुम्हाला माहीत आहे. तर ठीक आहे, आताच्या ह्या ब्लॉगमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.